सगळं.
सगळं काढू दे, हात वगैरे घाल देते?
होय.
तर एक मिनिट. तर शेतकरी आहे ना तुम्ही?
होय.
बर, किती किंमत सांगताय? तर शेतकरी मित्रांनो बघू शकता. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोल्याच्या खिल्लार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण खिल्लार गाईंचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या खिल्लार गायीमध्ये गाई पाहायला आवडतील कमेंट करून सांगा. तर आपण गिर गाय असेल, खिल्लार गाय असेल, आज संपूर्ण गेल्या वेळेस एक दोन चार शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की गिर गाय दाखवा, त्यांच्यासाठी आपण गाई आल्या असतील तर गिर गाय देखील दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. सकाळच्या 7 वाजले त्यांना आपण आज आता सांगोल्याच्या बाजारात 18 जानेवारी 2026 रोजी आलेलो आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतोय. त्यामध्ये खिल्लार गायींचा बाजार असेल, बैलांचा बाजार असेल, HF Jersey गाय, त्याच्यानंतर शेळी मेंढी बाजार, संपूर्ण असे बाजार कव्हर करत असतो. गाईचं वेत, दूध संपूर्ण माहिती घेतोय. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हजारो याच्यामध्ये व्ह्यू येतात परंतु कमेंट कोण करत नाही, तर आवर्जून कमेंट करा. आपली एक कमेंट लाख मोलाची आपल्याला ऊर्जा द्यायचं काम करते, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवायला देखील प्रोत्साहन मिळते. तर विनंती कमेंट करा. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमच्या काय दादा, बरं, कसे आहेत दाताला?
दाताला संपले. दाताला दाताला संपले.
हां, संपलेले. किती वेळ येताचे?
तिसऱ्या होताचे.
पोटातलं तिसरा आहे का कसं?
ते हो, पोटाला तिसरा.
हां, पोटातलं तिसरा आहे. किती दिवस राहिले तिचा?
10 दिवस.
अजून 10 दिवस घेईल. दूध काढू देते का? कसं दात घालून दाखवू शकता का?
हो हो,
दाखवा बरं. तर शेतकरी आहे ना तुम्ही?
हो हो.
तर शेतकऱ्याजवळ जी गाय आहे तर कसं हात घालून देते मित्रांनो. ओके, चालते, राहू द्या. किती दूध देते?
वासरू पिऊन एक लिटरभर.
लिटरभर काढताय तुम्ही, वासरू पेत पेत काढताय काय? बरं, शांत स्वभावाची गाय आहे.
शांत स्वभाव.
तर आता हात घालून दाखवलेला आहे शेतकऱ्यांना मित्रांनो, दाताला संपलेले आणि <clears throat> तिसरं पोटातलं वेत आहे. कोणाला पाहिजे असेल तर किती किंमत म्हणलं?
किंमत 30,000 रुपये.
30,000. काय मागणी झाली का?
झाली.
कितीपर्यंत मागते?
18,000.
किती आलं तर देणार?
काय 25.
22 पर्यंत सुटेल का? ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9834 06 61 60.
हां, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर भैयांचा नंबर दिलेला आहे, संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद दादा.
कुठला चॅनल?
कृषी कट्टा. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
पिलिव.
पिलिओ. बर, कसे दाताला काय?
चौशी.
हिला लंपी झालाय काय?
लहान बाळ असताना झालता.
बरं, आता किती वेळ वेताची ही?
पहिलेच आहे.
म्हणजे आता ही काय आहे खाली?
खोंड आहे.
खाली खोंड आहे, पहिल्या वेताची.
हा.
धार काढू देते?
सगळं.
सगळं काढू देते. हात वगैरे घाल देते?
होय.
तर एक मिनिट. तर शेतकरी आहे ना तुम्ही?
होय.
बर, किती किंमत सांगताय?
तर शेतकरी इथं मित्रांनो बघू शकताय आणि धार पण काढू देते. किती दूध दिले हिनं आता?
दोन दोन देते.
2-2 लिटर. ही खाली खोंड आहे काय?
खोंड आहे.
वळू धावला होता का डॉक्टरकडनं भरले?
वळू भरलेला आहे.
वळू भरलेला आहे काय? कुठला वळू भरला होता?
मदने पाटील.
<coughs> मधने पाटलाचा वळू भरलेला आहे.
हां, आमचे.
<clears throat> तुमच्या भागातला. किती किंमत?
गायची?
हा, 30,000.
गाय 30,000 रुपये.
काय मागणी झाली का?
25 दिली.
विकली काय? कुणाला दिली?
विकली. किती व्यापाऱ्याला दिली.
व्यापाऱ्याला दिली काय?
व्यापाऱ्याला 25 दिली.
बरं बरं ठीक. किती गाय आहेत तुमच्याकडे अजून?
दोन आहे त्यातून घरी.
दोन आहेत काय? विक्रीला आहेत का?
नाही नाही, घरी पाळल्या असेल.
घरी पाळलेल्या त्या. किती गाय आहेत टोटल सांभाळलेल्या?
तीन गाय.
तीन आहेत, एक विकली आज एक.
विकली आता.
ठीक आहे. हिला का विकली काय?
विकली, काय अडचण आली म्हणून खोंड झालाय म्हणून जाऊ द्या, पैसे उद्या तरी.
आठ. बरं बरं बरं. खोंड झाल्यामुळे तिला एक 25,000 तुम्ही दिलेले.
होय, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
म्हसवड.
म्हसवड. कशी आहे दाताला गाय?
हा, दाताला काय बघितली नाही.
दाताला कशी आहे गाय?
दुसरे दुसरे.
चार दात आहे काय? किती वेळ येताय तिला?
दुसऱ्या दुसऱ्याच आहे.
त्या खोंडाला हाणता जरा, तिला गाईल दाखवू आपण. दुसऱ्या येता किती दिवस बाकी आहे तिला अजून?
15 दिवस.
15 दिवस घेईल. धार काढू तिथे म्हणजे कसं हात घालून जाऊ शकतं
हो, देते. आता म्हणजे बुजल्यामुळे जाऊ शकत नाही, बाजारात आणले, बाजारात आणल्यामुळे.
बाजारात जरा भुजल्यामुळं, पण काढू देते धार.
हो, चालेल.
शेतकरी व्यापार आहे तुमचा?
शेतकरी आहे, व्यापार.
शेतकरी. काय किंमत सांगता येईल?
30,000 रुपये.
दूध किती देते?
दूध 2-2.5 लिटर देते वासरू बाजार.
वासरू पाजून 2-2 लिटर देते.
हो.
बर, किती आलं तर सोडणार आहे?
हा,
किती आलं तर देणार?
25 साल तर द्यायची.
म्हणजे 25,000 आलं ह्याचा व्यवहार होऊन जाईल.
हो.
बरं बरं ठीक आहे. तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, 25,000 आलं तर ही गाय द्यायची असं मामाचं म्हणणं आहे. शेतकरी येतं, कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. दाताला चार दात आणि वेत दुसरं म्हणला हो काय?
हो, दुसरं वेत.
आणि किंमत किती म्हणा?
30,000 रुपये.
फायनल द्यायची 22 पर्यंत सुटेल?
25. हां,
22 पर्यंत.
22पर्यंत सुटली.
हां ठीक आहे. ही काय कालवड आहे का?
ही कालवड ह्यांची आपली नाही त्यांची.
त्या बाबांचे काय?
हां, माझा का 90 11 49 47 93.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या की. हां, तुमचा द्या. हां हां 49 47 93. ठीक आहे. ही कालवड बाबांची आहे. नोट चालू आहे का?
त्या बाबांची.
तिचाच व्यवहार चालू आहे.
हो, तिथं चालू आहे.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, ही कालवड आहे आणि हिचा इथं व्यवहार चालू आहे. तर लाईव्ह व्यवहार इथं चालू आहे मित्रांनो. बाजारामध्ये अशा प्रकारे व्यवहार होत असतात. बाबा, किती महिन्याच कालवड आहे ती?
ही 2 वर्षे आहे.
2 वर्षाची आहे काय? किती किंमत सांगितली ती?
सांगितले 25.
तिचाच व्यवहार चालू आहे काय? बरं, कितीला मागते काय
मागते ते काय
तरी?
सांग त्यांना काय त्याला तेव्हा.
<laughs> त्यांनी मागते ते 8ला.
8,000ला.
हां.
18 18 18.
तुमची काय? आ 18ला मागितली काय?
हा, त्यांची पण 25च्या पेक्षा 25.
आणि काय अपेक्षा यांची? 25ची अपेक्षा आहे काय?
हम्म.
बरं बरं ठीक आहे. कितीपर्यंत भैया, कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला?
18 झाले. गाभण आहे का?
2-3 महिने, 3 महिने झाले.
3 महिने गाभण, 18 पर्यंत मागितलेले. कुठलं वळूकडनं भरले कसं?
हा, नाही, ओळखून भरले.
वळूकडनं भरलेला आहे काय? बर, तर तुमची अपेक्षा किती आहे म्हणला?
आमची 25.
25 आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही हो माझ्याकडं माझा.
बरं बरं, पाठ नाही काय? बरं, राहू द्या राहू द्या, कधी काढणार आता.
पाठ नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजारामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण खिलार गाईचा बाजार, गाई जास्त कव्हर करायचा असल्यामुळं त्या बाबांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण घेतलेला नाही. तर ही एक गाय आहे, बघू शकता ही गाय, तिचा मालक नाही जागेवर. मित्रांनो, सांगोल्या बाजारात हीच अडचण आहे की खिल्लार गायचे मालक जागेवर नसतात. तर आपण आता जाऊ दुसऱ्या गायीकडे. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
माळशिरस.
माळशिरस.
हा.
बर, दाताला कशी आहे गाय?
दाताला संपल्या आता.
संपली काय? किती वेळ येतं हे?
हा. तिसरी येतच आहे.
पोटातलं तिसरं आहे.
पोटात तिसरा आहे.
दूध काढू देते काय?
हो.
किती दूध दिलं हिनं गेल्या आताला?
तर आज तर काय कोण सोडून आम्ही दीड दीड 2 लिटर, दीड एक लिटर काढलाय.
1.5-2 लिटर तांब्या, दीड तांब्या म्हणजे काढलेला आहे तुम्ही.
हा, काढलेलं आहे हो.
बर, कुठला वळू भरला हिला काय?
हे तिथलंच आहे, काळ्या बागचं बैल बरोबरला या.
ह का डॉक्टरकडनं भरवले?
हो. ना ना, बैल भरतोय आम्ही.
बैलच भरताय.
हो.
किती किंमत सांगता हिची?
याचा किंमत सांगायला 45,000 सांगतो.
45,000.
हा.
काय मागितली आहे?
मागते ती.
कितीपर्यंत?
मागते ती 30-32 पत्र मागते ती.
काय अपेक्षा तुमची?
आपल्या अपेक्षा 35 आलं तर द्यायचं.
30 पर्यंत.
35 पत्र.
पस्तीस झालं.
30-32ला मागते ती.
मागते ती काय? बरं बरं बरं, म्हणजे 35 आलं तुम्ही सोडणार आहे.
हो. हो.
ही पलीकडली?
पलीकडे दिलेलं आहे.
दिलं काय?
दिलं ती.
तुमचीच आहे काय?
आपलंच आहे.
किती गाय आहे मामा तुमच्याकडे?
दोन गाय आहे ती. आणि घरचीच आहे ती, आपलं काही व्यापाराचं नाही, ती गाय घरची आहे ती.
दोन्ही बी काय आणले त्या? बरोबर, असू द्या, पण दोन्ही बी कसं काय आणले ते काय?
आणि ते येऊ घरी यांचं कालवड आहे ती.
ह्यांच्या कालवड राहिले आपल्या आता काढायचे आहे काय?
हा, आपलं वैरण मुंबई म्हणून आणलं ते आपला.
बर, ही किती दूध देते?
हे बी तेवढं 1.5 2 1.5 2 लिटर देतोय.
ही काय दोन्ही म्हणजे एका आईपासून झाले बिले त्या काय?
हो.
हा, म्हणजे शिंगात वगैरे दिसाय जरा आवळ्या जावळ्या दिसते मग.
हो. हो, बहिणी बहिणीच आहे ती.
बहिणी बहिणी त्या काय? बरं, ही केवढ्याला झाला हिचा व्यवहार?
याचा 33,000ला.
33ला दिली काय?
हो.
बरं, कुठं दिली? व्यापाऱ्याला दिली आहे शेतकऱ्याला?
हे आपण व्यापाऱ्याला दिलेलं आहे.
व्यापाऱ्याला दिली काय?
हा, शेतकऱ्याला आपण म्हणजे.
बर, काय बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
83 78 03 92 88.
हा. हा. ठीक आहे, धन्यवाद बाबा. नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं आहे?
नातपुत.
नातूपुत्र. किती वेळ येतात गाई?
हे दुसऱ्या येताच येते, दुसरं दुसऱ्या येताच.
हे दुसऱ्या तिसऱ्या येता येते काय?
हां.
दाताला कशी आहे?
दाताला जुळले ते.
दाताला बर, कुठला वळू धावला होता काय?
जुळले ते. तिथलं नातेपुत्यातलं आहे एक मोठा वळू सरजा म्हणून, ते धावलेलं आहे.
बर. हां. बर, किती किंमत, किती दिवस बाकी आहेत आणि किती किंमत सांगताय?
याला 8-10, 8 दिवस कमी येते.
किती?
8-10 दिवस कमी येते दोन्हीला पण.
आणि किंमत?
किंमत एकाचं 35 आणि एकाचं 40 सांगतोय.
हिचं 40 आणि हिचं 35 सांगताय काय?
35, हां.
बर, काय होईल व्यवहारला बसलं?
यावर कमी जास्त होईल की.
कितीपर्यंत सुटतील?
20 एक हजारपर्यंत ती आणि अलीकडचं ते 25 एक हजारपर्यंत.
म्हणजे 45ला दोन्ही देणार आहे तुम्ही.
हां हां.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, ही पण व्यायला झाली ना?
हो हो, व्याज झाली.
किती दिवस बाकी आहे हिला? हिला पण बर, तर 45,000ला दोन गाया मिळतील मित्रांनो.
त्याला 8 दिवस बाकी आहे.
शेतकरी व्यापार आहे?
शेतकरी, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ द्या, कोणाला पाहिजे असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. मोबाईल नंबर द्या एक तुमचा.
9284934570.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
धन्यवाद, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी खिल्लार गाईचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. ह्या परिसरामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी खिल्लार गाई त्या ठिकाणी येत असतात आणि आपण त्या ठिकाणी प्रत्येक रविवारी खिल्लार गाईचा बाजार कव्हर करत असतोय. मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.